ती नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये सततच्या पावसामुळे गोदावरी नदीच्या रामकुंड परिसरात पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. एक आठवडा होत आला असता देखील गोदावरीच्या पाण्याच्या पातळीची परिस्थिती कायम असल्याचं पाहायला मिळतं. रामकुंड परिसरात रोज हजारो धार्मिक विधी चालतात, मात्र पाण्याच्या पातळीच्या वाढीनं भाविकांना त्रास सहन करावा लागतोय.
देतात, मात्र त्या
गोदावरीच्या रामकुंड परिसरातून आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी आढावा घेतला आहे, पाहूयात आपण.
वर्षभर कोरडी ठाक असणारी गोदावरीची आपण आताची परिस्थिती पाहू शकतो. गेल्या एक आठवड्यापासून या ठिकाणी गोदावरीच्या पाण्याला पूर परिस्थिती आहे आणि हे आपण रामकुंड परिसरात आहोत, ज्या ठिकाणी लाखो लोक या ठिकाणी यात्रेकरू येतात, भाविक येतात, पूजा विधी करतात. आज नागपंचमी असताना देखील या ठिकाणी काल सर्प असो किंवा श्रावणी पूजा असो किंवा अस्थि विसर्जन या ठिकाणी लोक येतात, श्रद्धेने ह्या गोदावरीत पूजा करतात. मात्र गोदावरीला मोठ्या प्रमाणात पाणी आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवला असला तरी या ठिकाणी आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणात गोदावरीला पाणी आहे, पूर परिस्थिती आहे. अनेक भाविकांना गोदावरीच्या काठावर राहून ही पूजा करावी लागत आहेत. तर रोज सायंकाळी होणारी गोदा आरती देखील या ठिकाणी होत असते, परंतु ही गोदा आरती कशा परिस्थितीत होते आपण जाणून घेऊया या ठिकाणी असलेले पुरोहित संघाचे प्रतीक शुक्ला यांच्याकडून. गोदा आरती
या ठिकाणी आपली पारंपरिक प्राचीन गोदावरी आरती त्रिवेणी संगम जो आहे अरुणा वरुणा गोदावरी या ठिकाणी होत असते. पण गेल्या 5-6 दिवसापासून पूर सदृश परिस्थिती असल्यामुळे मूळ स्थान जे आहे त्रिवेणी संगमावरती आरती करता येत नाही. तर आपण जो किनारा आहे त्या ठिकाणी आपण अव्याहतपणे अखंडितपणे पूर परिस्थितीला मात करून पण या ठिकाणी सर्वजण पुरोहित संघाकडून ही आरतीची परंपरा कायम ठेवलेली आहे.
पुरोहित संघाने पूर पाणी असताना देखील त्या ठिकाणी ही सेवा कायम ठेवलेली आहे गोदेची. भाविकांना देखील प्रशासन सतर्कतेचे आदेश देत आहेत, मात्र भाविक या पुराच्या पाण्यात बऱ्याचशा ठिकाणी आंघोळ करण्याचा प्रयत्न करतात. किशोर बेलसरे, कॅमेरामन अमर सोळंकीसह NDTV Marathi, Nashik.